मी डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज संजय राऊत यांनी एक स्टेटमेंट केलं वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये आणि त्यांचं ते वक्तव्य जे आलेलं आहे त्या संदर्भात महाराष्ट्राला वस्तुस्थिती कळली पाहिजे म्हणून मी भूमिका मांडायला इथे उपस्थित झालो आहे. महाविकास आघाडीसोबत ज्या बैठका झाल्या लोकसभेच्या वेळेला, त्या युतीच्या बोलणीमध्ये पक्षाच्या वतीने मला पाठवण्यात आलं होतं, त्यामुळे त्या युतीच्या सर्वच बैठकांना मी उपस्थित होतो आणि म्हणून राऊतांनी जे स्टेटमेंट केलं त्या संदर्भातली वस्तुस्थिती नेमकी काय आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. मित्रांनो, महाविकास आघाडीसोबत लोकसभेच्या वेळेला त्यांच्यासोबत जाण्याचा प्रस्ताव मुळात वंचित बहुजन आघाडीने त्यांना दिला होता आणि वारंवार दिला, पत्र लिहिले, मीडियामध्ये भूमिका मांडली. महाविकास आघाडीकडून कधीच वंचितने आम्हाला वंचितने आमच्या सोबत यावं अशी भूमिका स्वतःहून घेतली नाही. वंचितनीच ती वारंवार भूमिका घेतली आणि आमचा हा जो पत्रव्यवहार होता तो पत्रव्यवहार आणि आमची बीजेपी विरुद्धची टोकदार भूमिका, नरेंद्र मोदींना असणारा आमचा विरोध, याच्यामुळे त्यांना आम्हाला टाळता येणं शक्य नव्हतं आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये लोकांचा दबाव त्यांच्यावर वाढत चालला होता की वंचित बहुजन आघाडी तुमच्या सोबत यायला तयार असताना तुम्ही वंचित बहुजन आघाडीला सोबत का घेत नाही, हा दबाव त्यांच्यावर जो तयार झाला त्यातून नाईलाजाने त्यांना आम्हाला निमंत्रित करावं लागलं. खरं तर ते नंतर नाटकच होतं असं सिद्ध झालं. त्या बैठकांमध्ये आम्हाला असं दिसलं की संजय राऊत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनधिकृत प्रवक्ते होते. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बैठकीत बोलायचेच नाही, त्यांचे प्रतिनिधी त्यांच्या वतीने संजय राऊतच आमच्याशी बोलायचे. जेव्हा बैठकीची चर्चा सुरू झाली त्या पहिल्या दिवसापासून त्या पहिल्या दिवसापासून आम्ही त्यांना विचारत होतो की तुम्ही आम्हाला किती जागा देणार आहात, तुमचं ऑफर काय आम्हाला जागांची. तेव्हा त्यांनी आम्हाला वारंवार एकच सांगितलं की अजून संख्या निश्चित नाही. त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला संख्या सांगितली नाही आणि अजून तसं काही ठरलं नाही असं वारंवार सांगितलं की आमचं अजून काही ठरलं नाही, तुम्हाला किती जागा ऑफर करायच्या, किती जागा द्यायच्या. ही परिस्थिती जेव्हा बैठकीमध्ये वारंवार समोर यायची तेव्हा या बैठकांच्या दरम्यान माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील साहेब यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली. बैठकीच्या दरम्यानच खाजगी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाच्या वतीने आमच्या काय अपेक्षा आहेत हे त्यांना कळवलं. अर्थात त्या संदर्भात आम्ही राजकारणामध्ये नैतिकतेचं धोरण स्वीकारलेलं असल्यामुळे आम्ही त्या बैठकी संदर्भात फार काही भाष्य करणार नाही, परंतु जर जयंत पाटील यांनी खुलासा केला तर निश्चितपणे आम्ही या संदर्भात भाष्य करू. बैठका सुरू असताना शेवटच्या बैठकीच्या वेळेला श्री संजय राऊतांनी आम्हाला उत्तर मुंबईची एक जागा देऊ आणि तुम्हाला अकोल्याची जागा पाहिजे असेल तर तुम्ही काँग्रेसशी बोललं पाहिजे असं आम्हाला सुचवलं. म्हणजे एकूण दोनच जागा त्यांनी आम्हाला सुचवल्या होत्या. कधीही या बैठकांच्या दरम्यान कधीही त्यांनी असं सुचवलं नाही की तुम्हाला आम्ही सात जागा ऑफर करतो. आणि हे जेव्हा त्यांनी शेवटच्या बैठकीत सांगितलं तेव्हा त्यांनी हेही सांगितलं की ही शेवटची बैठक आहे, याच्यानंतर बैठका होणार नाही. सात जागा महाविकास आघाडीने आम्हाला ऑफर केल्या होत्या असा बैठकीतला एक तरी व्हिडिओ संजय राऊतांनी जनतेसमोर आणावा की त्यात असं म्हटलं असेल की महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला लोकसभेच्या सात जागा ऑफर करतात, कधीच म्हटलं नाही त्यांनी असं. किमान मला, मी तर प्रत्येक बैठकीला उपस्थित होतो, मला देखील त्यांनी तसा कधी प्रस्ताव दिला नाही. मला तर द्यायला पाहिजे होता, मलाही दिला नाही. महाविकास आघाडीने, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कायम मीडियाच्या आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून आमच्याशी चर्चा केली. प्रत्यक्ष जेव्हा बैठक व्हायची, प्रत्यक्ष जेव्हा आम्ही बसायचो तेव्हा ते आम्हाला नेमका किती जागा देणार आहे याचा प्रस्ताव त्यांनी आम्हाला कधीच दिला नाही. उलट बैठक संपल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, आमच्या असं लक्षात आलं की बैठक संपल्यानंतर हे तिघच महाविकास आघाडीतले जे घटक आहेत हे तिघच बसायचे, म्हणजे आम्ही गेल्यानंतर ते तिघच बसायचे आणि त्यांचं काय ते ठरायचं. परंतु त्या सगळ्या बैठकीच्या दरम्यान त्यांनी मला जेव्हा सांगितलं की धैर्यवर्धन पुंडकर तुम्ही बैठकीच्या बाहेर जाऊन बसा, तेव्हाच खरं तर आम्हाला त्यांची मानसिकता लक्षात आली होती की त्यांना फक्त लोकांना दाखवायचं होतं की आम्ही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित केलेलं आहे. लोकांना दाखवण्यासाठी त्यांनी हे सगळं नाटक केलं होतं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना यांना खरं तर मागच्या लोकसभेमध्ये त्यांचे पूर्वाश्रमीचे म्हणजे मूळ शिवसेनेचे मतं मिळालेच नाही, त्यांना संविधानवादी आणि मुसलमानांचे मतं मिळाले. हिंदूंचे जे मतं आहेत, हिंदूंचे मतं हे भाजप आणि एकनाथ शिंदेकडेच कायम राहिले. मला असं वाटते की उबाठा सेनेने काँग्रेसच्या सावलीतून बाहेर पडावं आणि स्वतःची ताकद दाखवावी. संजय राऊत यांनी आज अकोल्यामध्ये येऊन जे वक्तव्य केलं ते वक्तव्य अतिशय खोटा आहे आणि संजय राऊतांचा खोटारडेपणा हा आता उघड झालेला आहे. संजय राऊत, तुम्ही खोटं बोलणं बंद करा. त्या सगळ्या बैठकींना मी हजर होतो. तुम्ही सांगता ती परिस्थिती कधीही निर्माण झाली नव्हती आणि तुम्ही कायम वंचितला जे आहे ते तुम्ही अशा प्रकारची जी वागणूक दिलेली आहे ती वागणूक आज लोकांच्या समोर आज आम्ही मांडत आहोत. हा खोटारडेपणा बंद होईल अशी मी अपेक्षा करतो आणि महाविकास आघाडीने शेवटपर्यंत आम्हाला युतीच्या बोलण्यामध्ये नुसतं झुलवत ठेवलं आणि झुलवत ठेवून शेवटी आम्हाला तुम्ही सोबत घेतलं नाही. ही वस्तुस्थिती जनतेला कळावी म्हणून आज ही भूमिका मी आपल्यासमोर मांडत आहे. जय जिजाऊ.